Marathwada Darpan YouTube channel सुरू केल्यानंतर अनेकांचा गैरसमज होता, डिजिटल मीडियाचे नवीन तंत्रज्ञान यांना समजेल. मात्र मेहनतीच्या जोरावर त्या नवीन क्षेत्रातही माध्यमाचा योग्य वापर सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी जास्तीत जास्त कसा वापर करता येईल यावर आम्ही लक्ष केंद्रित केले. मराठवाडा दर्पणच्या माध्यमातून मग कृषी विद्यालयासमोरील रस्त्याची दुर्दशा असो की तालुक्याच्या सर्वात शेवटचे गाव असणाऱ्या धानोरा ते तटबोरगावकडे जाणाऱ्या रस्त्यावरील मांजरा नदीवरील पुलाची दुर्दशा आम्ही थेट नदीमध्ये उतरून मराठवाडा दर्पण न्यूजच्या माध्यमातून जनता, प्रशासन, लोकप्रतिनिधीसमोर मांडली. यानंतर रस्ताही रुंद झाला व चकचकीत झाला. त्या पुलासाठी 5 ते 6 कोटी रुपयाचा निधी मंजूर होऊन पूल झाला. आमचे काम जनतेचे प्रश्न मांडायचे. त्यानंतर कोरोना काळात आरोग्यासंदर्भात अनेक रुग्णालयातील दुरावस्थेवर प्रकाशझोत टाकला. त्यावेळी अनेक प्रश्न सुटले. या संदर्भात आम्ही कधीही दावा केला नाही, कारण पत्रकारिता करत असताना जनतेचे प्रश्न प्रशासन व लोकप्रतिनिधीसमोर मांडणे पत्रकारितेचे आद्य कर्तव्य आहे. आम्ही तेच केले. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे असताना अंबेजोगाईच्या रुग्णालयात मेडिसिन विभागाची बिल्डिंग बांधून अनेक वर्ष झाले होते. मात्र त्या इमारतीला सेफ्टी टँकच नव्हता. सुरुवातीला अनेकांना विश्वासच बसला नाही, मात्र आम्ही त्याचा सतत पाठपुरावा केला. त्यानंतर त्यासाठी धनंजय मुंडे यांनी निधी दिला. धनंजय मुंडेचे दुसरे काम पालकमंत्री असतानाचे योगदान म्हणजे CT scan, MRI मशीनसाठी लागणारा निधी त्यांनी त्यावेळी उपलब्ध करून दिला. मराठवाडा दर्पण न्यूजच्या माध्यमातून अगदी अलीकडचा पाठपुरावा म्हणजे रुग्णालय प्रशासनाने एक्सरे स्थलांतरित केले. त्या ठिकाणी रुग्णांना घेऊन जाताना रस्त्यात खड्डे असल्याने होणाऱ्या वेदना या संदर्भात दर्पणच्या माध्यमातून बातम्या प्रकाशित केल्या, त्याचा पाठपुरावा केला. यावर कार्यकारी अभियंता स्वामी यांनी तातडीने एक्सरेकडे जाताना खड्ड्याचा रस्ता होता, त्यावर तर डांबरीकरण केलेच, त्यासोबत मेडिसिन इमारतीला चोहोबाजूने डांबरीकरण करून रुग्णाच्या वेदनेवर एक प्रकारे फुंकर घातला असेच म्हणावे लागेल. मराठवाडा दर्पण याला पुरस्कारापेक्षा अधिक महत्त्व देते.